शहर सुधार समितीचे माजी सभापती भगवान दोंदे यांच्या वाढदिवसानिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. प्रभाग क्रमांक एकतीस मध्ये विविध सामाजिक कार्य करणारे भाजपाचे अनुसूचित जाती मोर्चाचे सह सरचिटणीस माजी नगरसेवक भगवान दोंदे यांचा वाढदिवस मोठ्या आनंदात साजरा करण्यात आला. या निमित्ताने गामणे मैदान येथे ज्येष्ठ नागरिकांना मोफत छत्री वाटप करण्यात आले. तसेच पाथर्डी गावातील महानगरपालिकेच्या शाळेच्या आवारात वृक्षारोपण करण्यात आले. वाढदिवसाच्या निमित्ताने पाथर्डी गावातील श्री ओंकारेश्वर महादेव मंदिरात मोफत नेत्र तपासणी शिबिराचं देखील आयोजन करण्यात आलं. या ज्ञानेश्वर नगर येथे आयोजित रक्तदान शिबिरास मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळाला. तसेच अनेक रक्तदात्यांनी या ठिकाणी रक्तदान केले. भगवान दोंदे यांचे सामाजिक कार्य पाहता राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसेच मंत्री गिरीश महाजन, आमदार सीमा हिरे, लक्ष्मण सावजी यांनी पुष्पगुच्छ देऊन त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. तसेच परिसरातील ज्येष्ठ नागरिक, युवक, पाथर्डी पंचक्रोशीतील नागरिक यांचा देखील भगवान दोंदे यांनी शुभेच्छा दिल्या. भगवान दोंदे यांच्या वाढदिवसानिमित्त सायंकाळी प्रभागात त्यांच्या निवासस्थानी अभिष्टचिंतन सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमास महाराष्ट्र आयडॉल संतोष जोंधळे यांच्या गीतांचा कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाला उपस्थित असलेल्या मान्यवरांनी प्रथमतः महापुरुषांना अभिवादन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. असंख्य मान्यवरांच्या उपस्थितीत भगवान दोंदे यांचा केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला. या कार्यक्रमास आनंद सोनवणे, ॲडव्होकेट दीपक पाचोरकर, निवृत्ती नाना गवळी, माजी नगरसेवक अमोल जाधव, रंजन ठाकरे, दर्शन संतोष सोनपसारे, त्र्यंबक कोंबडे, बाळासाहेब शिंदे, संदीप शिंदे, शारदा दोंदे, रमेश जगताप, बाळकृष्ण सीता शिरसाट, भाऊसाहेब नवले, पुष्पा पाटील नवले, गौतम दोंदे, राहुल दोंदे आणि दोन परिवारातील असंख्य सदस्य उपस्थित होते. या परिवारातील आणि असंख्य सदस्य, परिसरातील नागरिक, महिला यांनी भगवान नाना दोंदे यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या. तसेच उपस्थित मान्यवरांनी सुद्धा भगवान दोंदे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.
समाजाची व आईवडिलांची सेवा घडव. माझ्या कोंबडे कुटुंबियाच्या वतीने व भाजप पक्षाच्या वतीने त्यांना कोटी कोटी शुभेच्छा देतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर एक कर्तव्य दक्ष म्हणून या पाथर्डी परिसराचं त्यांनी लौकिक आणि न होणारे कामं त्यांनी आज पाच ते सहा वर्षात करून दाखवले.
अगदी नावाप्रमाणेच वागतात, सर्वांना बरोबर घेऊन आणि वार्डाचा विकास त्यांनी खरोखरच असा नगरसेवक होणे नाही. आणि इथून पुढं आज हा जो अभिष्ट चिंतन सोहळ्यासाठी जो समाज आज आज इथं जमलाय, खरोखरच नाना तुमच्याबरोबर आम्ही तर आहोत, परंतु सर्व समाज बांधव, सर्व पाथर्डी गाव आपल्याबरोबर पुढील काही वर्ष असेल. तुम्ही अशीच तुमचं तुमचं जे कार्य हे चालू ठेवावं तुमच्या आरोग्यासाठी ही तुळजाभवानीच्या चरणी मी प्रार्थना करतो आणि तुम्हाला आमच्या गवळी परिवाराच्या वतीनं, पाथर्डी पंचक्रोशीच्या वतीनं लाख लाख शुभेच्छा देतो. जय.
उपस्थित आमचे सर्वांचेच मार्गदर्शक आनंद भाऊ सोनवणे या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. तसेच या ठिकाणी पाथर्डी गावातील प्रगतशील शेतकरी निवृत्ती नाना गवळी, पाथर्डी गाव युथ कार्यकारी सोसायटीचे चेअरमन तानाजी नाना गवळी, त्र्यंबक मामा कोंबडे, वामन मामा जाचक, बरोबर एकदम जुळून घेणारे असे सगळ्यांना समजून घेणारे व्यक्तिमत्व आहे. निश्चित भगवान नानांच्या माध्यमातून दोन हजार सतरा ते दोन हजार बावीस या प्रभागातील विविध समस्या सोडवण्याचं काम भगवान नानांच्या माध्यमातून झालं. तसेच शहरी भागात देखील भगवान नानांच्या माध्यमातून वेगवेगळ्या समस्या सोडवण्याचं काम या परिसरात केलं गेलेलं आहे. निश्चित भगवान नानावरती प्रेम करणारे प्रभाग क्रमांक एकवीस मधील सर्व ज्येष्ठ नागरिक असतील, महिला वर्ग असतील, युवक असतील, निश्चित नाना येणाऱ्या काळामध्ये सर्व प्रभाग क्रमांक एकवीस मधले नागरिक तुमच्या सोबत आहेत. निश्चित येणाऱ्या काळामध्ये प्रभाग क्रमांक एकतीसच्या पॅनलचे नेतृत्व देखील तुमच्या मार्गदर्शनाखाली मध्ये राजीव गांधी भवनला गेल्याशिवाय राहणार नाही. आणि नानांना या वाढदिवसानिमित्त कोटी कोटी शुभेच्छा देतो. तसेच आमच्या मावशी शारदाताई दोंदे या.
भगवान दोंदे नाना यांचा आज अभिष्ट चिंतन सोहळा संपन्न होत आहे. त्यासाठी उपस्थित असलेले पाथर्डीगाव पंचक्रोशीचे समस्त राजकीय आणि सामाजिक मान्यवर, समस्त सन्मान्य बंधू भगिनी, मी डॉक्टर पुष्पा पाटील नवले, माझ्या मानाचा जय भीम. कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन मा कर्मफल हेतुर्भूमो ते संगोष्ठोप कर्मणी. जगत जेते जगद्गुरु भगवान श्रीकृष्ण म्हणतात, मनुष्य त्याच्या जन्माने नाही तर कर्माने मोठा होतो. असेच आज कर्माने त्यांच्या कार्याने मोठे झालेले आपले दोंदे नाना आहेत. दोंदे नानांचं कार्य सामाजिक आणि राजकीय मोठं कार्य आहे. राजकीय प्रवासात त्यांनी अनेक विकास
महाराष्ट्र आयडॉल संतोष जोंधळे यांच्या गीतांनी या कार्यक्रमाला बहर आणला.
राम प्रेमळ मनाची होती, दयाळू मायाळू, चिल्या पिल्यांना जीव लावी अशी होती ती कटवाळू.
सुगंधी जाईला जसा गुलाब बोलतोया त्या सुगंधी जाईला, भीम वडीन बोले, भीम वडीन बोले, रामो रामो रमाईला.
भीम आवडीन बोले रामो रामो रमाईला, भीम आवडीन बोले रामो रामो रमाईला.
जसा गुलाब बोलतोया त्या सुगंधी जाईला, जसा गुलाब बोलतोया त्या सुगंधी जाईला, भीम वडीन बोले, भीम वडीन बोले, रामो रामो रमाईला.
या कार्यक्रमास विविध क्षेत्रातील पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच पाथर्डी पंचक्रोशीतील नागरिक, महिला तसेच प्रभागातील नागरिक, महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होते. एन सी एन न्यूजसाठी सचिन दिवटे, नवीन नाशिक.